गेले काही महिने रखडलेल्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांबद्दल आज एक मोठी अपडेट समोर आले. या निवडणुकांवरची टांगती तलवार अजूनही कायम आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त झालंय, त्याबद्दल आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होणार होती. मात्र ही सुनावणी आता पुढील आठवड्यापर्यंत म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आले. कारण काय, तर राज्य सरकारने या आरक्षणासंदर्भात आवश्यक माहिती गोळा करण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितलाय, जो आता कोर्टाने मान्यही केलाय. सुप्रीम कोर्टाने या निमित्ताने दोन अत्यंत महत्त्वाचे निर्देश दिलेत. ज्या निवडणुकांचं नोटिफिकेशन अजून जाहीर झालेलं नाहीये त्यांचं नोटिफिकेशन तुर्तास थांबवावं. दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कोणत्याही जिल्हा परिषद किंवा महापालिकेच्या निवडणुकीचा अंतिम कार्यक्रम जाहीर करता येणार नाही. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचिकाकर्ते विकास गवळी यांनी सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल करताना असा आरोप केला होता की पन्नास टक्केपेक्षा अधिक आरक्षण लागू करण्यात आलंय. त्यांचा असा दावा आहे की हे चार हजार तीनशे उमेदवारांवर अन्याय ठरेल आणि निवडणुकीनंतर त्यांच्या जागा रद्द होऊ शकतात. म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे आरक्षणातील प्रस्तावित सुधारणांबाबत निवडणुकीपूर्वी सुनावणी करावी, पण आजही ती सुनावणी होऊ शकलेली नाहीये. आरक्षण मर्यादा आणि आवश्यक माहिती अभावी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा कार्यक्रम पुढील आठवड्यापर्यंत थांबलाय. पंचवीस नोव्हेंबरच्या सुनावणीनंतरच या निवडणुकांचं भवितव्य आज स्पष्ट होईल.